दत्तात्रेय देवांना शीघ्र कृपा करणाऱ्या देवांची साक्षात मूर्ती म्हणतात. या अवतारामध्ये देवाला तीन मुख आहेत. परमभक्त वत्सल दत्तात्रेय भगवान भक्तांनी स्मरण करताच त्यांच्याजवळ पोहोचतात, म्हणून त्यांना स्मृतिगामी देखील संबोधले जाते. दत्तात्रेय देव विद्येचे परम आचार्य आहेत. नारायणाच्या अवतारांमध्ये यांनीही श्रीकृष्णाप्रमाणेच हातात सुदर्शन चक्र धारण केले आहे. दत्तात्रेय देवांना ब्रह्मा, विष्णू, महेशाचा संयुक्त अंश अवतार मानले जाते. चला तर मग दत्तात्रेय देवांविषयी आपण पुढील विस्तारित माहिती पाहूया. श्रीमद भागवत पुराण प्रथम स्कंद अध्याय तिसऱ्यामध्ये देवाच्या संपूर्ण अवताराचे वर्णन केले गेले आहे. अनुसया मातेने वर मागितल्यानंतर ते अत्री ऋषी व अनुसया मातेचे पुत्र दत्तात्रेय म्हणून झाले. भागवत पुराणाच्या स्कंद तीन मध्ये दत्तात्रेयांविषयी आणखीन विस्तारित अशी माहिती दिली आहे. या स्कंदामध्ये विदुरजी मैत्रेयजींना विचारतात की कृपा करून मला सांगा की जगाची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय करणाऱ्या या सर्वश्रेष्ठ देवांनी अत्री मुनींकडे कोणते कार्य करण्यासाठी अवतार घेतला होता. मग मैत्रेयजी विदुरजींना म्हणाले की जेव्हा ब्रह्मदेवांनी ब्रह्मज्ञानियांमध्ये श्रेष्ठ असे अत्री महर्षींना सृष्टी रचण्याची आज्ञा दिली होती, तेव्हा आपल्या सहधर्म पत्नीबरोबर तप करण्यासाठी वृक्ष नावाच्या कुलपर्वतावर गेले होते. त्या वनामध्ये अत्री ऋषींनी एका पायावर उभे राहून शंभर वर्षांपर्यंत तपश्चर्या केली. तपश्चर्या करताना ते मनामध्ये हीच प्रार्थना करीत होते की जो कोणी ह्या संपूर्ण जगाचा देव आहे, मी त्याच्या शरणात आलेलो आहे. त्यांनी मला त्यांच्याप्रमाणेच संतती प्राप्त करावी, त्यांच्याप्रमाणेच मूल प्राप्त करावे. तेव्हा ब्रह्मा, विष्णू व महेश ही तिन्ही जगतपती त्यांच्या आश्रमात आले. या तिन्ही देवांचे एकाच वेळी ऋषींना दर्शन घडल्यामुळे त्यांचे अंतःकरण प्रकाशित झाले. त्यांनी देवांना नमस्कार केला व त्यांची पूजा केली. नंतर अत्री ऋषी त्यांना म्हणू लागले की बोला, मी ज्यांना बोलावले होते ते तुमच्यामधून असे कोणते श्रेष्ठ देव आहेत?
कारण मी तर संतती प्राप्तीच्या इच्छेसाठी एकाच अशा श्रेष्ठ देवाचे चिंतन मनामध्ये केले होते. मग तुम्ही तिघांनी इथे येण्याची कृपा कशी केली? तुम्ही कृपा करून याचे रहस्य मला सांगा. अत्री मुनींचे बोलणे ऐकून देव म्हणाले, हे ब्राह्मण, तू सत्य संकल्प आहेस. तू जसा संकल्प केला होतास तसेच झाले पाहिजे. याच्या विपरीत कसे होऊन चालेल? तू ज्या जगदीश्वराचं ध्यान करतोस ते आम्ही तिघेही आहोत. प्रिय महर्षी, तुझं कल्याण हो. तुझ्याकडे आमचेच अंशरूप जगदविख्यात तीन सुंदर पुत्र उत्पन्न होतील आणि तुझ्या सुंदर यशाचा विस्तार करतील. त्यांना अशा प्रकारे अभिष्ट वर देऊन क्षणातच ते तिन्ही देव आपापल्या स्थानी परतले. नंतर तिन्ही देवांच्या अंशाने अत्री ऋषींकडे तीन पुत्ररत्न जन्माला येतात. त्यांच्या जन्माचा संपूर्ण विस्तार आपणाला मार्कंडेय पुराणामध्ये मिळतो. दोन्ही पुराणांमध्ये फक्त वरदान मिळण्या इतपतच अंतर आहे आणि ते कल्पभेदामुळे येते. पूर्वी काही सृष्टी नव्हती, सर्व ठिकाणी जलमय होते. तेव्हा आपो नारायणाला प्रपंच गुणातून सृष्टी निर्माण करावयाशी वाटली. तेव्हा देवाने एक सुवर्ण रंगाचे अंड निर्माण केले, त्यालाच ब्रह्मांड असे म्हणतात. पुढे तेच अंड फुटून एक आकाश व एक भूमी असे दोन भाग तयार झाले. तेव्हा तिथे ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली व त्यांनी चौदा भुवने, दहा दिशा व काम, क्रोध असे विकार या सगळ्यांची उत्पत्ती केली. पुढे सृष्टी रचण्याकरिता ब्रह्मदेवाने मनस्व तत्वापासून सात पुत्रांची उत्पत्ती केली. मरीची, अत्री, अंगिरस, पुलत्स्य, पुलह, क्रतु व वशिष्ठ हे ब्रह्मदेवाचे सात पुत्र झाले व सृष्टीकर्ता ब्रह्मदेव झाले. सात पुत्रांमधील अत्री ऋषींपासून वंशवृक्षाचे मूळ सुरू झाले. अत्री ऋषींच्या पत्नीचे नाव अनसुया होते. ती फार पतिव्रता होती. जगदंबेचं दुसरं रूपच जणू. तिचे सौंदर्य लक्षण वर्णवेल ऐसा कोण असू शकेल? जिचा स्वयं पुत्र चंद्र आहे तिचे रूप तरी आपण कसे सांगावे? एवढं सुंदर अनुसया मातेचं रूप होतं. ती फार पतिसेवा करीत असे. समस्त सुरवरांना तिची पतिसेवा व भक्ती बघून फार भय वाटत असे. अनुसुया माता एक दिवस आपल्या भक्तीने स्वतःकरिता स्वर्गही प्राप्त करून घेईल अशी चिंता त्या सुरवरांना वाटू लागली. म्हणून एक दिवस इंद्र व सुरवर मिळून त्रिमूर्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू व महेशाजवळ जातात व अनुसया मातेविषयी त्यांना सांगू लागतात.
ते त्रिमूर्तींना म्हणतात की हे देवा, अनुसया माता ही फार पतिव्रता स्त्री आहे. ती फार भक्तीने रोज आपल्या पतीची सेवा करते व आपल्या गृही आलेल्या अतिथीची काया वाचा मनाने अतिथी पूजा करते. कोणत्याही काळी ती अतिथी पूजा करण्यास विमुख होत नाही. तिचा आचार देखून सूर्य देखील गगनी तिला भीतो. तिला जास्त उष्ण लागेल म्हणून भीतीने मंद मंद तापत असतो. भूमी देखील तिला भिवून असते. तिचे पाय जिथे जिथे जमिनीवर पडतात तिथे भूमी नरम व मऊ होते. तिने आम्हाला देखील कधी शाप दिला तर किंवा तिने एखाद्याला वर दिला तर तो येऊन आम्हाला सहज मारून टाकेल. पुढे जाऊन ती तिच्या शक्तीच्या जोरावर, भक्तीच्या जोरावर कोणाचेही स्थान मिळवू शकते. म्हणून आम्ही सर्व तिला भिवून राहतो. हे देवा, यावर काहीतरी उपाय काढावा हीच मागणी आम्ही तुमच्याकडे घेऊन आलेलो आहोत. यावर जर तुम्ही उपाय काढला नाही तर आम्हाला सदैव तिच्या दाराशी तिची सेवा करत राहावी लागेल. इंद्र व सुरवरांचे हे सर्व बोलणे ऐकून त्रयमूर्ती महाक्रोधित होऊन उठतात व त्यांना म्हणतात की पृथ्वी तलावावर ती कोणती पतिव्रता सती आहे, आपण जाऊन बघूया व तिचे व्रतभंग करून पुन्हा माघारी स्वर्गात येऊया. तेव्हा अनुसया मातेचे सत्व पाहण्यासाठी त्रिमूर्तींनी भिक्षुकाचा वेश घेतला व अतिथी होऊन तिच्या आश्रमात आले. तेव्हा अत्री ऋषी अनुष्ठान करण्याकरिता गेले असल्या कारणाने ते आश्रमात नव्हते. भिक्षुकाच्या वेशात असलेल्या त्रिमूर्तींनी अनुसया मातेस हाक मारली व म्हणाले की आम्ही भुकेने फार पीडित झालो आहोत. आम्हाला त्वरित अन्न द्यावे अथवा आम्ही दुसऱ्या ठिकाणी भिक्षा मागण्याकरिता जाऊ. अनुसये, तुमच्या आश्रमात कोणताही अतिथी विमुख होऊन जात नाही अशी कीर्ती आम्ही ऐकली आहे. तुम्ही इच्छाभोजन देता असेही आम्ही ऐकले आहे. त्याच कामाकरिता आम्ही आलेलो आहोत. इतुके त्यांचे बोलणे ऐकून अनुसयेने त्यांना नमन केले. त्यांना आसन देऊन बसण्यास सांगितले व त्यांचे चरण क्षालन केले व त्यांना आंघोळ करण्यास सांगितले. तेव्हा त्रिमूर्ती म्हणाले की आम्ही आंघोळ वगैरे सर्व करून आलेलो आहोत. अत्री ऋषी हे केव्हाही येतील. आम्हाला तू त्वरित भोजन द्यावे. अतिथीची इच्छा पाहून अनुसयेने त्रयमूर्तींना जेवण्याकरिता पाटावर बसविले.
त्यांच्यासमोर पाने वाढली. पानावर तूप शिंपडले व आतून शाक पाक घेऊन आली. तेव्हा त्रयमूर्ती तिला म्हणाले की हे नारी, आम्ही अतिथी फार दुरून आलेलो आहोत. तुझे सुंदर रूप देखून आमच्या मानसी वेगळेच अभिष्ट आहे की तू आम्हाला नग्न होऊन अन्न वाढावे, नाहीतर आम्हाला तू निरोप दे, आम्ही येथून जातो. या अथवा त्रयमूर्ती अनुसयेस असे म्हणतात की तू आम्हाला कोरान्न वाढावेस, म्हणजे ज्याला अग्नी लागलेला नाही असे अन्न. आणि कोरान्न म्हटल्यावर ते आईचे दूधच असते, ज्याला कधीच अन अग्नी अग्नी लागत नाही. ही देखील कथा पुराणांमध्ये प्रचलित आहे. हे अतिथीचे बोलणे ऐकून अनुसया चिंतन करू लागली की हे कोणी साधे पुरुष नाहीत, हे नक्कीच कोणीतरी थोर अवतारी साधू आहेत, जे माझे मन पाहण्याकरिता व माझी परीक्षा घेण्याकरिता आलेले आहेत. तेव्हा पतिव्रता शिरोमणी अनुसया अंतःकरणात विचार करू लागली की अतिथी जर विमुख झाले तर तपोहानी होईल, मी माझ्या पतीची आज्ञा कशी काय उल्लंघू. तेव्हा अनुसया मनात विचार करते की माझे मन जर निर्मळ आहे तर मला हे मन्मथ खळ काहीच करू शकणार नाही. माझ्या पतीचे जर तपफळ असेल तर या संकटातून ते मला तारून नेईल. ऐसा विचार करून अनुसया त्रयमूर्तींना म्हणाली की आपण आपल्या मनाप्रमाणे भोजन करा, मी आपणास नग्न होऊन वाढण्यास तयार आहे. तेव्हा अनुसया पाकगृहात गेली व आपल्या पतीच्या चरणांचे चिंतन केले व म्हणाली की हे जे अतिथी आहेत ते अतिथी नसून माझी बाळेच आहेत. व असे म्हणून तिने वस्त्र फेडले व नग्न झाली. नग्न होऊन अनुसया माता अतिथींना जेवण वाढण्यास आतून अन्न घेऊन आली. तर पाहते तर काय आश्चर्य, अतिथींची बाळके झाली होती व तिच्या पुढे लोळत होती. तेव्हा बाळके बघून अनुसया भयचकित झाली व पुन्हा आत जाऊन वस्त्रे नेसून त्या बाळकांजवळ आली. तेव्हा अनुसया मातेने एक एका बाळकास जवळ घेऊन आनंदाने स्तनपान करविले व प्रत्येक बाळकाचे क्षुधा निवारण केले. त्या क्षणी असे नवल घडले की त्रयमूर्तींची बाळे झाली व अनुसये पतिव्रतेचे अशा तपफळांनी अवघ्या स्तनपानाने त्यांची क्षुधा निवारली.
जो ब्रह्मदेव अवघी सृष्टी रचतो त्याची क्षुधा कशीबरी निवारण झाली असेल व ज्याच्या मस्तकी तिसरा डोळा आहे व ज्याच्या पंचवदनात काळाग्नी ज्याने सामावलेला आहे अशा शंकराला अनुसयेने स्तनपान करविले. अनुसया त्रयमूर्तींची माता झाली. ही ख्याती अवघ्या ब्रह्मांडात झाली. नंतर अनुसया बाळकांना कडेवर घेऊन खेळवू लागली व बाळांना पाळण्यात घालून अंगाई गीत गाऊ लागली. तेव्हा माध्यानकाळी अत्री ऋषी त्यांचे अनुष्ठान करून आश्रमात परत आले. तेव्हा त्यांना अनुसया पाळणा गीते गाताना दिसली. तेव्हा त्यांनी तिला विचारले की ही कोणाची बाळे आहेत? तेव्हा ती म्हणाली, माझीच आहेत. व तिने ऋषींना घडलेला सारा वृत्तांत सांगितला. अत्री ऋषी ज्ञानी होते. त्यांनी अंतर्मनाने जाणले की हे खरंच त्रिमूर्ती आहेत व ऋषींनी त्यांना नमस्कार केला. ऋषींनी नमस्कार केल्यामुळे ब्रह्मा, विष्णू व महेश त्यावेळेला प्रसन्न झाले व ती बाळे तशीच पाळण्यात राहिली आणि ते निजमूर्ती त्या दोघांसमोर प्रकट झाले व त्यांना म्हणाले की हे अत्री ऋषी व अनुसया, तुम्ही दोघे धन्य आहात. आम्ही तुमच्या भक्तीने प्रसन्न झालो आहोत. जी तुमची इच्छा असेल तो वर तुम्ही मागू शकता. तेव्हा अत्री ऋषी अनुसयेस म्हणतात की जे तुझ्या मनात आहे ते माग आता. अनुसूया माता मग अत्री ऋषींना म्हणते की तुम्ही माझे प्राणेश्वरू आहात. तुमच्या भक्तीने देव प्रसन्न झाले. आता तुम्ही यांच्याकडून आपल्याकरिता पुत्र मागा. तिन्ही बाळकांनी आमच्याकडे पुत्रासारखे राहावे. त्रिमूर्ती असावे एक रूप, हेच माझे मागणे आहे. ऐसे अनुसयेचे बोलणे ऐकून त्रिमूर्तींनी आम्ही इथेच बालक म्हणून राहू असे मान्य केले व त्रिमूर्ती अनुसयेच्या आश्रमात राहिले व अनुसयाही त्यांचे आपल्या बाळकांप्रमाणे लालन पोषण करू लागली व तिने त्या तिघांची नावे देखील ठेवली. ब्रह्मदेवाचे नाव चंद्र व विष्णूचे दत्त व शंकराचे नाव दुर्वास म्हणून ठेवले. मग दुर्वास व चंद्र म्हणजेच ब्रह्मदेव व शंकरदेव मातेसमोर उभे राहून कौतुकाने निरोप मागू लागले. दुर्वास म्हणजे शंकर मातेस म्हणू लागले की हे जननी, आम्ही अनुष्ठान करणारे ऋषी आहोत. मला तीर्थचरण करण्यास निरोप द्या. तर चंद्र म्हणजे ब्रह्मदेव म्हणू लागले की हे माते, माझे चंद्रमंडळी वास्तव्य आहे, मलाही निरोप द्यावा. पण तिसरा दत्त म्हणजे विष्णुमूर्ती तोच त्रयमूर्ती बनून तुमच्या जवळ राहील.
तेव्हा त्रिमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रेय म्हणून अनुसया मातेजवळ राहिले व दुर्वास आणि चंद्राने मातेचा निरोप घेतला व ते आपापल्या निजस्थानास परतले. अनुसुयेच्या घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती ऐका, नाम दत्तात्रेय ऐका मूळ पीठ श्री गुरूंचे. जय जय श्री गुरुदेव दत्त.